सावरकर स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे रविवार दिनांक पंचवीस फेब पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता भक्तिशक्ती येथे सावरकर दौड हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात पिंपरी चिंचवड, पुणे तसेच महाराष्ट्रातील इतर शहरातून बरेच सावरकर प्रेमी सहभागी होणार आहेत. काही शाळा, शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पालक असे बरेच मंडळी यात सहभागी होणार आहेत. सात सावरकरांचे नातू सात्यकी सावरकर, त्यांचे नात असिलता सावरकर, योगेशजी सोमण, आपलं डॉक्टर शुभाताई साठे, आरोह वेलणकर, दिग्पालजी लांजेकर तसेच त्याचबरोबर इतर काही राजकीय मंडळी, प्रतिष्ठित मंडळी देखील यात सहभागी होणार आहेत. तर जे सुरुवातीला या सहभागी होणारे जे सावरकर प्रेमी आहेत त्यांना, काही सावरकर प्रेमींना आपण हा असा जो टी शर्ट आहे, यात सावरकरांचा फोटो आहे, संस्थेचं नाव आहे, हा टी शर्ट आपण काही सुरुवातीच्या नोंदणी करणाऱ्या सावरकर प्रेमींना भेट स्वरूपात देणार आहे संस्थेतर्फे. त्याचप्रमाणे हा शेला, ज्यावर तुम्हाला सावरकरांचा फोटो वगैरे दिसेल, हा शेला देखील सुरुवातीच्या काही शंभर लोकांना आपण भेट स्वरूपात देणार आहे. त्याचबरोबर ही जी टोपी आहे, ही टोपी देखील तीनशे लोकांना आपण भेट स्वरूपात देणार आहे. तर हा सावरकर दौडचा जो मार्ग आहे तो भक्तिशक्तीपासून गणेश तलावाच्या शेजारील सावरकर उद्यान या मार्गावर ही सावरकर दौड असणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात सावरकरांनी लिहिलेल्या छत्रपती शिवरायांच्या आरतीने होणार आहे आणि कार्यक्रमाचा समारोपाच्या सु पूर्वेला आपण या शहरातील जे संस्कृत आणि मराठी भाषा शिकवणारे शिक्षक आहेत यांचा सन्मान करणार आहे. तर या सावरकर दौडमध्ये जास्तीत जास्त सावरकर प्रेमींनी सहभागी व्हावे. लहान मुलांपासून अगदी मोठ्या साठ सत्तर ती वयापर्यंतच्या लोकांनी यात सहभागी झाले तरी काही हरकत नाही आहे. सर्वांनी या उत्साहात सहभागी व्हा आणि आपल्या सावरकर प्रेमींची जी चार भिंतीतली जी ताकद आहे ती थोडीशी बाहेर येऊन रस्त्यावर आपल्या सावरकर प्रेमींची ताकद आपल्याला सर्वांना आपल्याला दाखवायची ही संधी आहे. तर पुन्हा एकदा आवाहन करतो, जास्तीत जास्त लोकांनी या सावरकर दौडमध्ये सहभागी व्हा. जय हिंद, जय सावरकर. दौड सावरकरांसाठी, दौड हिंदुत्वासाठी, दौड सावरकरांसाठी, दौड हिंदुत्वासाठी. जय सावरकर.